तुळजापूर तालुका यमगारवाडी शिवाजी गायकवाड याच्यावर जीवे मारण्याच्या उद्देशाने ह्याच्या पत्नीला ह्याला बेदम मारहाण, जातीवाचक शिवीगाळ केली. ही घटना घडून तीन महिने झाले. सोनाली पूजा भवाळ कसाई हे पण तुळजापूर तालुक्यातली घटना आहे. ते नवरा बायकोला मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली, ह्यांना दोन दोन महिने उलटून गेले ही घटनेला. दीपक पारदे या नावाच्या युवकाला गाडीनं उडवून कोयत्यानं मारहाण केलं, जवळपास त्याला सत्तर टाक्या पडल्यात. ही घटना घडून एक महिना झाला तरी आरोपी अटक नाही. आमची या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की त्या आरोपीला तात्काळ अटक करा आणि जे जे अधिकारी आहेत, जे अधिकारी या ठिकाणी कारवाई करत नाहीत, आरोपी अटक करत नाहीत, ते डीवायएसपी ची बदली करा. या मागणीसाठी जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव इथं आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत.
ठीक आहे, आपण वेळोवेळी मागणी करताय, अद्याप किती वेळेस मागणी केली?
आज जवळपास हे परिवार परिवार जवळपास पोलीस स्टेशनला दोन तीन वेळा निवेदन दिले, धाराशिव पोलीस अधीक्षक यांना दोन तीन वेळा निवेदन दिले, तरी देखील दखल घेतली नाही. म्हणून येणाऱ्या काळात आम्हाला आज आम्ही धरणे आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळात मातंग समाजाच्या वतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन आम्हाला करावं लागणार आहे.
माझ्या नवऱ्याला जीव मारल्याचा प्रयत्न केला होता. नवऱ्याला सात आठ टाके पडली होती. ही घटना होऊन पण मला कमीत कमी दोन ते तीन महिने होत आले. मग तरी पण ह्या डीवायएसपीच्या ऑफिसला गेलं का डीवायएसपी म्हणतंय की तुमचं काही काम नाही, तुम्ही येऊ नका. आरोपी तर आमच्या समोरच फिरते ती, समोरच शिव्या देते ती, घरावर दगड टाकते ती, अं, असं दारू पिऊन इज्जतीवर शिव्या देते ती, मागत्यावर तुम्ही राहायचं नाही तर म्हणते ती. मग रेशन जाऊ देत नाही ती, दुकानला जाऊ देत नाही ती, पाणी भरू देत नाही ती. नवऱ्याला गावात हिंडा लागलं काय मागते बिता, तुझं काय काम आहे गावामध्ये, असं सहज म्हणते ती. मग मा एवढा अन्याय अत्याचार व्हायला लागला तरी पण डीवायएसपी म्हणतंय की तुमचं काय काम नाही, तुम्ही येऊच नका. मग आम्ही सांगायचं कुणाला, बोलायचं कुणाला, म्हणायचं कुणाला. नवऱ्याला नऊ दहा टाके डोक्याला पडले होते. नवरा तीन चार तास शुद्धीवर आला नव्हता. आम्ही धाराशिव धाराशिव सिव्हिलमध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो. आम्ही आठ दिवस तर ऍडमिट होतो. आम्ही ऍडमिट असताना पण आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी आणि आम्हाला घरी येऊन दमदाटी करून लाता बुक्या मारीन असं करीन म्हणून माझ्या सासूला म्हणले की आवाज खाली करून बोलायचं, आतमध्ये यायचं नाही.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शाहू महाराज के, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, जय भीम, जय लहुजी, त्या आरोपीला अटक झालीच पाहिजे.